आम्ही गेलो होतो नागनाथ मंदिर नरंदे येथे. हे ठिकाण सांगलीपासून तीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराची माहिती म्हणजे कलियुगामध्ये भक्तिमार्गाचा विसर पडून लोक धनलोभी, वितंडवादी, भोगवादी वागू लागले. पृथ्वीवरील ही सगळी व्यथा श्री शंकराच्या तोंडून ऐकत असताना माता पार्वती बेशुद्ध झाल्या. त्यानंतर शंकरांनी स्वतःच्या झोळीतून भस्म काढून त्या भस्माचा गोळा तयार करून त्या गोळ्यास राहिलेला वृत्तांत सांगू लागले. विशेष म्हणजे सदर गोळ्यातून माणसाप्रमाणे हुंकार ऐकू येऊ लागले. माता पार्वती शुद्धीवर आल्यावर त्यांनी हे दृश्य पाहिले. वृत्तांत सांगून झाल्यावर माता पार्वतीने या भस्माच्या गोळ्याचे काय करायचे असा प्रश्न केला. शंकरांनी त्या भस्मरूपी गोळ्यास संजीवनी मंत्राने दिव्यदेह निर्माण केला. ते जणू शंकरच दिसू लागले. त्यांनी त्या गोळ्याच्या जिवंत देहास नागनाथ असे नाव दिले. माता पार्वतीला शंकर म्हणाले, कलियुगामध्ये मीच जगत कल्याणाकरता या देहातून नागनाथ नावाने पृथ्वीवर अवतरणार आहे. असे म्हणून श्री शंकर गुप्त होऊन पृथ्वीतळावर हिमाद्री पर्वतावर सुयोग्य भक्ताची वाट पाहू लागले. त्यांनी हेग्रस यांना प्रथम दर्शन दिले. हेग्रस यांना तीन पुत्र होते. त्यातील एक अज्ञात सिद्ध हे लहानपणापासूनच नागनाथांची सेवा करत असत. एकदा गुरुदर्शनाची आस लागल्यावर त्यांनी चारही दिशांना नागनाथांना हाक मारली. तेव्हा चारही दिशातून त्यांना ओ असा प्रतिसाद मिळाला. ते चार ओंकारांची येथे मंदिरे आहेत. येथे स्वयंभू शिवपिंड आहे. मध्यभागी असलेली नागनाथ मंदिरातील पिंड ही स्वयंभू आहे. येथील नंदीला तेल व मोहरी वाहण्याची प्रथा आहे. सभामंडपात भिंतीवर अज्ञात सिद्धांचे जीवनचरित्र दर्शवणारी चित्रे लावली आहेत. सु येथे येणारे लोक सुखी संसाराची इच्छा मागतात. मंदिरात चार शिवपिंडे आहेत. नागनाथ मंदिरासमोरच अज्ञात सिद्ध महाराजांचे समाधी मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात असलेल्या तलावास प्रतिकाशी असे संबोधले जाते. येथे अन्नपूर्णेचे मंदिर आहे. मंदिरात रोज सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण असते. दर सोमवारी, गुरुवार, पौर्णिमा, अमावस्येला महाआरतीचे आयोजन केले असते. येथे प्रांगणात असलेल्या वारुळाची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तर एकदा या मंदिराला नक्की भेट देऊ शकता. हातकणंगलेपासून अगदी दहा किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉग.